आणि आज जे यूथ समिट इथे होत आहे त्यासाठी उपस्थित सर्व युवा मंडळी आणि सकाळच्या मी खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी एक सुंदर अ, जे त्यांच्या नेहमीच्या आहे दरवर्षी हे जवळपास मी पाचवी सहावी अ, इथे जातो आहे त्यांच्या यूथ समिटमध्ये आणि तिथे जाऊन एक वेगळी एनर्जी आम्हाला स्वतःला मिळतात. आणि ज्यावेळेस आपण असे युवा समिट, यूथ समिटमध्ये जातो तर तिथे अ, वेगवेगळे विचारवंत किंवा जे युवा मंडळी मंडळीमध्ये किंवा युवा पिढीमध्ये जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळतात. तर ही गरजेची अ, आहे सध्याची परिस्थितीमध्ये, कारण we don't know, because if we separate youth from uh, other generations, I think uh, we will be missing something uh, in our social life, because you are the torch bearers. तुम्हालाच पुढे आपल्या देशाला घेऊन जायचे आहे आणि अ, पुढे जाऊन जे तुमचे डोक्यात आहे, तुमचे मनात जे आहे अ, आणि तुम्ही तुम्हाला जसं वाटतंय की आपला देश कसा अ, राहायला पाहिजे, कसा व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला इथे मिळतो आहे. आणि याच्यात आपण अ, जे वेगवेगळे आपले एक्सपिरियन्सेस आहे ते आपण शेअर करू शकतो आहे. आमचे जे आमचे वेळेत जे युवा पिढी होती, युवा होते, त्यांच्यात आणि आज जे आपण आहेत भरपूर एक अंतर आलेलं आहे, भरपूर डिफरन्स आहे असं मला वाटतं आहे. आणि हे जे परंतु युवा युवाच राहणार. आमच्या वेळेस जे होतं युवा तो पण असंच की आम्ही हे केल्यानंतर देशासाठी असं करू किंवा आपले शहरासाठी असं करू, आपले राज्यासाठी असं करू, आपले देशासाठी असं करू, हे आपले मनात भरपूर भरपूर एक संकल्पना असतात आणि त्या दृष्टीनेच आपण पुढे गेले पाहिजे. अ, आज जे आहेत आपण समाजामध्ये बघतो वेगवेगळे प्रकारचे इश्यूज आहे आणि त्या इश्यूजमध्ये आपल्याला भरपूर वेळेस कळत नाही की आपण कसे सुरुवात करू किंवा we are many a times we are under lot of stress also, under lot of pressure also, maybe because of peer groups, जे आपले इतर मित्र आहे त्यांच्याकडून असू शकतोय किंवा सोसायटल प्रेशर असतो किंवा फॅमिलीचे पण प्रेशर असतात. काही एक्सपेक्टेशन्स फॅमिलीची आपल्याकडून असतात की अ, तुम्हाला काय केलं पाहिजे असे वे वेळोवेळी ते आपल्याला सांगत असतात. Same with us also, because माझे पण दोन मुले आहेत, त्या ते जसं जसे वाढत होते तर आम्ही त्यांच्याशी बोलायचो की काय त्यांनी करायचे आहे, काय चाललेलं आहे त्यांचे जीवनात. हे जे इंटरॅक्टिंग और inspiring them आणि त्यांचे लाईफमध्ये आपण कसे इंटरव्हीन करू शकतोय ह्याची संकल्पना किंवा हे गरजेचे आहे असं मला वाटतं आहे. आणि हे जसं मी सांगितलं, आमचे दोन्ही दोन्ही जे मुलं होते त्यांना सांगून की तुम्ही काय करणार आहे भविष्यात, आपण त्यांना फॅसिलिटेट करू शकतोय की हां, I I are are they on the right track or not, because it is the duty of seniors ते ते कसे ते व्यवस्थित चांगल्या मार्गावर आहेत की नाही. कारण आज आजची परिस्थितीमध्ये आम्ही पाहतो, जसे नागपूर शहर असो किंवा कोणताही मोठा शहर असला तर तिथे वेगवेगळे प्रकारचे इश्यूज आहे आणि त्या इश्यूजवर बोलणे तो गरजेचे आणि त्याच्या कसे आपण समाधान काढू शकतो हे पण महत्त्वपूर्ण आहे. आणि आपलं फॅमिली जे आहे, आपले पेरेंट्स जे आहे ते आपल्याला नेहमी गाईड करत असतात. हे मी तुम्हाला सांगत होतो की जसे आमचे दोन्ही मुले होते ते कसे त्यांनी काय करायचे आहे आणि ते त्यांचे सोबत आम्ही पण लर्न करतो. हे जे लर्निंग एक्सपिरियन्स आहे ते सर्वांमध्ये राहायला पाहिजे असं मला वाटतं आहे की. आणि फॅमिलीमध्ये जे इंटरॅक्शन आजकाल कमी होत चाललेलं आहे, जे न्यूक्लिअर फॅमिलीज आहे, न्यूक्लिअर फॅमिलीजमुळे पण भरपूर इश्यूज आत्ता होत आहे असं मला स्वतःला अनुभवतो आहे. आणि हे कुठेतरी चेक झाला पाहिजे आणि हे चेक करण्यासाठी आपण असे समिट जर इंटरॅक्शन झाला, तुमच्यात काय चाललेलं आहे, if you are get a platform to discuss with others, तर हे डिस्कस जर तुम्ही केला तर तुम्हाला काही समाधान किंवा मार्ग मिळतो.